कोपरगाव नगरपालिका संचलित प्राथमिक आरोग्य केंद्राला मागील महिन्यात रमजान ईदचं औचित्य साधून भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न स्वर्गीय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं नाव देण्यात आलंय. सत्तावीस जुलै दोन हजार पंधराला भारताचे मिसाईल मॅन डॉक्टर कलाम यांचं निधन झालं होतं. त्यामुळे कोपरगाव शहरातील रुग्णालयाला डॉक्टर कलाम यांचं नाव द्यावे यासाठी कोपरगाव नगरपालिकेचे नगरसेवक हाजी महमूदभाई सय्यद यांनी पालिकेच्या जनरल मीटिंगमध्ये मागणी केली होती. त्यानुसार नगराध्यक्ष, मुख्याधिकारी तसेच सर्व नगरसेवकांच्या सहमतीने तसा ठराव पास झाला होता, परंतु ते फक्त कागदपत्रीच. नगरसेवक हाजी महमूदभाई सय्यद यांनी वेळोवेळी पाठपुरावा करूनही नामकरण करून घेतलं. त्यानंतर सत्तावीस जुलै रोजी डॉक्टर कलाम यांची दुसरी पुण्यतिथी असल्याने भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम या नावाच्या फलकाचे अनावरण करण्यात आलं.
डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोपरगाव नगरपालिकेच्या रुग्णालयात भव्य दिव्य असं फलक लावून कोपरगावचे नगराध्यक्ष, मुख्य अधिकारी यांनी त्याचे उद्घाटन केले. गेल्या महिन्यात रमजान मै रमजान ईदनिमित्त या दवाखान्याला सर्व नगरसेवकांच्या संमतीने या रुग्णालयाला नाव देण्यात आलं होतं, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम रुग्णालय, प्राथमिक रुग्णालय. तर यात सर्व नगरसेवकांनी एकमताने ठराव केलं आणि या दवाखान्याला नाव डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम देण्यात आलं होतं. मात्र आज त्यांची पुण्यतिथी असल्यामुळं आमचे नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांनी या दवाखान्याच्या बाहेर त्यांचा एक फलक लावून त्याचं उद्घाटन केलं.
माजी राष्ट्रपती व खरेखुरे भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा आज स्मरण दिन आहे. या निमित्तानं कोपरगाव शहरामधल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यांचं नाव आपण ईदच्या शुभ दिवशी आपण दिलेलं आहे. पण आज पुन्हा या प्रांगणाच्या गेटवर त्यांच्या नामफलकाचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि या निमित्तानं कोपरगाव शहराच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांना मी अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीला वंदन करतो. धन्यवाद.
यावेळी मुख्याधिकारी शिल्पा दरेकर, नगराध्यक्ष विजय वहाडणे, नगरसेवक हाजी महमूद सय्यद, वीरेन बोरावके, राहुल वाकचौरे आदींनी डॉक्टर कलाम यांच्या स्मृतीला अभिवादन करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.